तो स्वाभाविक रूप से मुझे लगता है अनजाने में हुए एक slip of tongue के लिए भी बाइट देते समय मैंने उसका उल्टा कह दिया कि मोदी जी के भक्त महाप्रभु हैं। मुझे महाप्रभु जी से क्षमा याचना करनी चाहिए।
ओडिशातल्या पुरी लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार sambit Patra यांनी स्वतःच्या एका विधानावर माफी मागितली आहे. इतकंच काय तर प्रायश्चित म्हणून ते 3 दिवस उपवासही करणार आहेत. पण त्यांनी असं कोणतं वादग्रस्त विधान केलं की काँग्रेससह विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली. भाजप प्रवक्ते आणि आता पुरी लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार sambit Patra यांनी थेट भगवान जगन्नाथ यांनाच नरेंद्र मोदी यांचे भक्त म्हटलंय. त्यांच्या या विधानामुळे ते आता वादात सापडलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुरीमध्ये रोड शो करत sambit Patra यांचा प्रचार केला होता. त्याला मोठा प्रतिसादही मिळाला होता. मात्र sambit Patra यांच्या वादग्रस्त विधानानं ते आता वादात सापडले. प्रचारादरम्यान बोलताना sambit Patra यांनी पुरीचं दैवत भगवान श्री जगन्नाथ हे नरेंद्र मोदींचे भक्त आहेत असं विधान केलं. त्यांच्या विधानावर काँग्रेस, बीजू जनता दल आणि इतर विरोधी पक्षांनी जोरदार हल्ला चढवला. सोशल मीडियावरही sambit Patra यांच्यावर मोठी टीका होताना दिसतीये. यावर sambit Patra यांनी आपलं हे विधान अनावधानानं झालं असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. सोबतच मध्यरात्री याचा व्हिडिओ पोस्ट करत त्यांनी माफीही मागितली आहे. प्रायश्चित म्हणून sambit Patra यांनी 3 दिवस उपवास करणार असल्याचंही या व्हिडिओत सांगितलं.
बाइट देते समय मैंने उसका उल्टा कह दिया कि मोदी जी के भक्त महाप्रभु हैं, ऐसा कभी संभव नहीं हो सकता है। मगर अनजाने में हुए त्रुटि को ईश्वर भी क्षमा करते हैं। मेरी मंशा बिल्कुल वो नहीं थी, मगर फिर भी चूंकि महाप्रभु हम सब उड़िया वासियों के लिए और केवल उड़ीसा के लिए नहीं, मैं तो खुद उनका भक्त हूं, पूरे भारतवर्ष और विश्व के लिए वो सबसे बड़े देवता हैं। तो स्वाभाविक रूप से मुझे लगता है अनजाने में हुए एक slip of tongue के लिए भी मुझे महाप्रभु जी से क्षमा याचना करनी चाहिए और मैंने निर्णय लिया है कि मैं उसके लिए उपवास भी करूंगा।
या सगळ्यावरून विरोधकांनी मात्र sambit Patra यांच्यावर जोरदार टीका केली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भाजपवर कठोर शब्दात टीका केली आहे. करोडो लोकांच्या भावनांना इजा पोहोचवण्याचा अधिकार कुणी दिला असा सवाल राहुल गांधींनी केलाय. भाजपचा हा अहंकारच त्यांच्या विनाशाचं कारण बनेल अशी खरमरीत टीका राहुल गांधी यांनी केली आहे. तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही भाजपवर निशाणा साधलाय.
पात्रा यांच्या वक्तव्याचा निषेध करत भाजपला सत्तेची नशा आहे, त्यामुळे त्यांनी देवालाही सोडलं नाही अशी टीका खरगेंनी केली आहे. ते पुढे असंही म्हणाले की 4 जूनला लोकांच्या इच्छेनुसारच हा अहंकार नष्ट होईल. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी कडक शब्दात भाजपचा निषेध केलाय. भाजप स्वतःला देवापेक्षा मोठे समजू लागलेत असा आरोप केजरीवाल यांनी केलाय. हा उद्धटपणाचा कळस असून देवाला मोदींचे भक्त म्हणणं हा देवाचा अपमान असल्याचं टीकास्त्र केजरीवाल यांनी सोडलं. खरं तर पुरीचं जगन्नाथ मंदिर करोडो लोकांचं श्रद्धास्थान आहे. केवळ ओडिशातच नाही तर देशभरात लोक पुरीला जगन्नाथाच्या दर्शनाला जात असतात. पण sambit patra यांनी भगवान जगन्नाथाचा उल्लेख करून जगन्नाथ भक्तांच्या आणि उडिया लोकांच्या श्रद्धेला धक्का दिल्याचं ओडिशाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी म्हटलंय. यावरही sambit patra यांनी हा राजकारणाचा मुद्दा बनवू नका असं म्हटलंय. एकंदरीत sambit patra यांनी देवाला मोदींचा भक्त असल्याचं विधान करून नवा वाद ओढवून घेतलाय. पुरी इथं शेवटच्या टप्प्यात म्हणजे 25 मे रोजी मतदान होत आहे. त्याआधी पात्रा यांच्या या विधानानं वातावरण मात्र चांगलंच तापलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.